हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी संप पुकारल्याने चंद्रपूर शहरातील सर्वच पेट्रोल पंपावर लोकांनी गर्दी केली. परिणामी शहरातील निम्मे पेट्रोल पंप एका रात्रीत कोरडे ठक झाले. त्यामुळे दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना पेट्रोलसाठी भटकंती करावी लागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील विविध पेट्रोल पंपावर वाहनधारकांनी पेट्रोल भरण्यासाठी एकच गर्दी केली आहे. पेट्रोल टँकर चालवणारे चालक देखील या संपात सहभागी होणार असल्याने पुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता लक्षात घेता वाहनधारकांनी पेट्रोल भरण्यासाठी एकच गर्दी केली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून मोटार वाहन कायदा पारित करण्यात आला आहे. नवीन कायद्यानुसार वाहन चालक अपघात करून फरार झाल्यास तसेच प्राणघातक अपघाताची माहिती पोलिसांना न दिल्यास चालकांना दहा वर्षापर्यंत तुरुंगवास होण्याची शक्यता आहे. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारण्यात येणार आहे. यालाच हिट अँड रन कायदा असे म्हटले आहे. केंद्र सरकारने आणलेल्या हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ देशभरातील ट्रक आणि डंपर चालक संपावर गेले आहेत. हा कायदा चुकीचा असून तो मागे घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. महाराष्ट्रात जाचक हिट अँड रन कायद्याच्या मुद्द्यावर वाहनचालक संपावर जाणार असल्याच्या वार्तेने पेट्रोल पंपावर गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. मात्र सर्वच पेट्रोल पंपावर पुरेसा साठा असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. वरिष्ठ स्तरावर हा संप होऊ नये यासाठी काळजी घेतली जात असून या संपातही पुरवठा सुरळीत राहणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. मात्र सध्या तरी जिल्हा व शहरातील सर्वच पंपावर पेट्रोल भरण्यासाठी तौबा गर्दी उसळली आहे.
प्रशासन ह्या बाबतीत लक्ष ठेवून आहे आणि कुणी जनतेने घाबरून जाण्याचं कारण नाही. हा जो वाहन चालकांनी संप केलेला आहे तर त्याबाबत प्रशासन पर्यायी व्यवस्था करून जिल्ह्यामध्ये सर्व पेट्रोल डिझेलचा पुरवठा सुरळीत राहील याबाबत पूर्ण ती दक्षता घेत आहे. त्यामुळे अनावश्यक पेट्रोल पंपावर गर्दी करून वाहन मध्ये पेट्रोल भरण्याची जी आपली घाई चालू आहे तर ती कृपया कुणी करू नये अशी प्रशासनाच्या वतीने आम्ही सर्व जनतेला त्या ठिकाणी आवाहन करत आहोत.